हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा, गुण गायन आवडी हेची माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती नको, धन नको, संपदा नको, संत संगती सदा. बघा, पहिल्या चरणामध्ये त्यांनी मागितले की देवा तुझा विसर होऊ देऊ नको. दुसऱ्या चरणामध्ये त्यांनी म्हणतात की मी काय करणार, गुण गाणार. आणि तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात काहीही नको, मुक्ती धन संपदा काही नको, पण एक दे. कोणती गोष्ट? संत संग देई सदा. याचं कारण काय? एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, उद्या आपण कोणत्या पदाला राहणार हे कशावर अवलंबून आहे? आज आपण कोणाच्या संगतीमध्ये आहोत याच्यावर अवलंबून आहे. पिदाड्याच्या संगतीमध्ये लागला तर तो पिदाडासारखाच होणार आणि वारकऱ्याच्या संगतीला लागणार तो चांगला वारकरी होऊन नावच कमावणार. म्हणून कोणाच्या संगतीमध्ये राहिलोय हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून महाराज म्हणतात देवा सगळं सुख तिकडं संतांकडे आहे आणि चांगल्या संतांच्या संगतीमध्ये राहिलो तर आनंद मिळेल, म्हणून मला एक दे, संत संगती सदा. तुम्ही बघा, आज संत संगत कुणीही मागत नाही. आजकाल आपण संगत कशाची घेतली? पहिला विषय टीव्ही, मोबाईल, पिक्चर, अजून म्हणजे पैसेवाले लोक, या सगळ्यांची संगत आपण घेतलेली आहे. आणि यामुळं आपली लेकरं जास्तीत जास्त वाईट वळणाला जायला लागलेली आहे. कारण आपली लेकरं वाईट वळणाला जातात याचं कारण काय? संगत चांगली नाही. मला सांगा, आज आपल्याला लेकरं पाहिजे छत्रपती शिवरायांसारखी, आज आपल्याला लेकरं पाहिजे प्रभू श्रीरामासारखी, आज आपल्याला लेकरं पाहिजे श्रवण बाळासारखी, आणि संस्कार देतो यो यो हनी सिंग. हा बरं का, छत्रपती शिवराय घडले, पण ही पुण्याई कुणाची? तर म्हणतात माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला,
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा, तो बापाचा, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला,
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
छत्रपती शिवराय घडले, ही पुण्याई कुणाची? तर म्हणतात माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, आणि तो बापाचा बापू वाघ शिवबा जन्मला. छत्रपती शिवराय म्हणजे कोण? तर म्हणतात गिरशिखरी किरीटापरी, गिरशिखरी किरीटापरी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हरा शिवाजी राजा, उगवला तिमिर हारा
गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर गरजा शिवाजी राजा.
तळपे हाती नंगी तलवार, तळपे हाती नंगी तलवार, होऊनी राणा त्रिशूल सार, राणा त्रिशूल सार.
आवरुनी राजा
हर हर करी तारी कमारी, हर हर करी तारी कमारी, उधळील राजाच्या फौजा, उधळील राजाच्या फौजा. छत्रपती शिवाजी महाराज की. उगवला तारा तिमिर हारा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हारा गरजा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिर गरजा शिवाजी राजा.
छत्रपती शिवराय म्हणजे कोण? इथे त्यांनी आपल्याला समजावून सांगितले, गिरीशी खरी किरीटापरी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हारा गरजा शिवाजी राजा. आणि छत्रपती शिवराय घडले याचं कारण काय? तर त्यांनी म्हणतात, माता जिजाई होती शिवबाची आई, म्हणून महाराष्ट्राला लाभली शिवशाही. धन्य धन्य ती आई राष्ट्र पावन होई, तिची थोरवी थोरज महाराष्ट्र गाई. परवान केली दुधाची तुझ्या जिजाऊ, झाला महाराष्ट्राचा राजा शिव माझा, झाला महाराष्ट्राचा राजा शिव माझा.
महाराष्ट्राचा राजा शिव माझा, महाराष्ट्राचा राजा शिव माझा, महाराष्ट्राचा राजा शिव माझा.
हो शिवबा जन्माला मानव जन्म बुडाला असता, मानव धर्म बुडाला असता, भल्या भल्याची घेतली इथं त्यानं मजा. झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा.
महाराष्ट्राचा राजा शिव माझा, महाराष्ट्राचा राजा शिव माझा.
अजून छत्रपती शिवराय म्हणजे कोण? तर काय सांगतात? छत्रपती शिवरायांचा इतिहास हे माती सुद्धा आपल्याला सांगते. काय? महाराष्ट्राची मायभूमी सांगे रुबाब त्याचा, महाराष्ट्राची मायभूमी सांगे रुबाब त्याचा, मारून घोड्याला टाक निघाला शिवबा माझा राजा, मारून घोड्याला टाक निघाला शिवबा माझा राजा.
मारून घोड्याला टाक निघाला शिव माझा राजा, मारून घोड्याला टाक निघाला शिव
आणि असे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखा मुलगा माझ्या पोटी जन्माला यावा प्रत्येकाला वाटतं. पण शिवरायांनी काय शिकवण दिली, आपण आपल्या लेकरांना काय शिकवण देतोय? आजकाल आपल्या लेकरांच्या शिकवणी कोणत्या आहेत? जागेवर बसून सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. आज आपल्याला लेकरं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांसारखी, पण लेकरांना संस्कार कोणते दिलोय? सगळं ब्रँडच्या मागे आपलं युवा मंडळ लागलेलं आहे. आजकालच्या आपल्या युवांना बघा, हल्लीचं युवा मंडळ काय म्हणतात, त्यांना कपडा पाहिजे ब्रँड, घडी पाहिजे ब्रँड, मोबाईल पाहिजे ब्रँड, चप्पल पाहिजे ब्रँड, घर पाहिजे ब्रँड, गाडी पाहिजे ब्रँड, आणि स्वतः राहतो बैंगनासारखा. स्वतः काही संस्कार असो का नसो, पण ब्रँड ब्रँडच्या मागे लागले. छत्रपती शिवराय म्हणतात, अरे ब्रँड ब्रँड करून ब्रँडच्या मागे लागू नका, स्वतःच्या कर्तृत्वाने स्वतःच्या व्यक्तिमत्वाला एवढ्या उंचीवर न्या, सगळे ब्रँड सुद्धा आपल्या मागे लागले पाहिजे. ही शिकवण छत्रपती शिवरायांनी आज आपल्याला दिली आहे. बघ एक गोष्ट लक्षात घ्या, छत्रपती शिवरायांची तलवार कोणत्या ब्रँडची होती? ब्रँडला नाव नाही, भवानी तलवारीला ब्रँडचं नाव नाही, पण आज ती तलवार जरी बाहेर निघते तर काय म्हणतात, जेव्हा काढायची बाहेर तिची चमचमती धार. जेव्हा त्या तलवारीची चमचमती धार बाहेर निघायची ना महाराज, किती मोठा सरदार असू द्या, किती सैन्य असू द्या, थरकाप त्यांना जागेवर सुटायचा. म्हणून म्हणतात मोठे मोठे ते सरदार त्याने केले किती ठार. जवानी घाली मर्दानी शिवरायाची तलवार, जवानी घाली मर्दानी शिवरायाची तलवार,
शिवरायाची तलवार, जवानी घाली मर्दानी शिवरायाची तलवार.
जय भवानी बोलूनी उचलले हत्यार, करुनिया गर्जना महादेव हर हर. जय भवानी, जय भवानी. हात वर करा. हा, हात वर. जेव्हा मी जय भवानी म्हणेल सर्वांनी मिळून जय शिवराय म्हणायचे, सर्वांचा आवाज आला पाहिजे. हा, गणेशांना ते म्हणाले तेव्हा आपण शांत, आपण म्हणालो तेव्हा सुरू. हा, टाळ. जेव्हा त्यांनी जय भवानी जय शिवराय म्हणतात तेव्हा सर्व शांत, आपण म्हणालो तेव्हा चालू. हा, जय भवानी बोलूनी उचलले हत्यार, करुनिया गर्जना महादेव हर हर. जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 भवानी. शिर छाटून पाडिले.
चला आवाज बेस बेस. सर्वांनी टाळी. हा. रणप्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. पार्वती पते हर हर. कशी घुसती आरपार शिवरायाची तलवार, कशी घुसती आरपार शिवरायाची तलवार,
शिवरायाची तलवार.
म्हणून छत्रपती शिवरायांसारखं लेकरू माझ्या पोटी जन्माला यावं. धन्यवाद.